मित्रांनो, सर्वच दिव्यांग बांधवांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, बऱ्याच दिव्यांग बांधवांना जे अर्थसहाय्य आहे फक्त 1500 रुपये एवढंच भेटलेलं होतं. बऱ्याच दिव्यांग बांधवांना ते मिळालेलं सुद्धा नव्हतं आणि म्हणून या अडचणी लक्षात घेऊन त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने एक पत्र काढलेलं आहे. आपण चला स्क्रीनवरती पाहूया काय सांगितलेलं आहे त्या पत्रानुसार. गेली 8 वर्ष कामगार विभागामध्ये काम केलेलं असल्यामुळे कामगारांच्या योजनाशी संबंधित योग्य ते तांत्रिक माहिती आणि आवश्यक तेवढीच कागदपत्र आपण या व्हिडिओमधून देत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर yojanakatta हे चॅनल आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा भविष्यात येणाऱ्या संपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, स्क्रीनवरती आपण पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं हे जे पत्र आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या मार्फत काढलेला आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी काढलेला आहे. कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी हे पत्र काढलेलं आहे आणि हे जे पत्र आहे महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्यासाठी हे पत्र काढलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की विशेष सहाय्य योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याबाबत असा हा विषय आहे. त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की आपल्याला माहिती आहे की विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत असतात. आणि म्हणून त्यांनी पुढे अजून सांगितलेलं आहे की विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून हे जे अर्थसहाय्य आहे तर डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करण्यात येत असतं असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण पुढे महत्वाची माहिती आहे ते सुद्धा पहा मित्रांनो. हे जे अर्थसहाय्य आहे मित्रांनो, या योजनेतील जे कोणी दिव्यांग लाभार्थी आहेत या दिव्यांग लाभार्थ्यांना हे जे अर्थसहाय्य आहे 1500 वरून रुपये 2500 इतकी वाढ करण्याचा हा जो निर्णय आहे तर हा निर्णय दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात आलेला होता आणि म्हणून त्या ठिकाणी ही वाढ झालेली होती. आणि सदर वाढ जी आहे तर माहे ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येत आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु बऱ्याच जे दिव्यांग बांधव आहेत, बऱ्याच दिव्यांग बांधवांना 1500 रुपयेच आलेले आहेत, 1000 रुपये अजून आलेले नाही, म्हणजे त्यांना 2500 रुपये येणं गरजेचं होतं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, अजून बऱ्याच दिव्यांग बांधवांना हे 1500 रुपये सुद्धा आलेले नाहीत आणि म्हणून त्यांनी पुढे काय सांगितलेले बघा. तर त्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर 2025 चे दिव्यांग लाभार्थ्यांचे जे अर्थसहाय्य आहे डीबीटी पोर्टलद्वारे खात्यात जमा करण्यात आलेले आहे. काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 जे अर्थसहाय्य आहे 2500 रुपये फक्त 1500 इतकेच वितरित झाल्याची तक्रार जी आहे ते शासन स्तरावर प्राप्त होत आहेत असं त्यांनी या ठिकाणी कळवलेलं आहे. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना यांच्या समवेत दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. सदर व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025 चे जे अर्थसहाय्य आहे 2500 रुपये ऐवजी फक्त 1500 रुपयेच वितरित झालेला आहे, अशा दिव्यांग लाभार्थ्यांची जिल्हा निहाय यादी पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे असं त्यांनी या ठिकाणी कळवलेलं आहे. तरी अशा दिव्यांग लाभार्थ्यांच्या UIDID ची पडताळणी करून, म्हणजे UDID जे कार्ड आहे याची पडताळणी करून DBT पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित दिव्यांग लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर 2025 चे जे उर्वरित असलेले 1000 रुपये, तसेच ज्यांना कोणाला अजून 2500 रुपये मिळाले नाहीत त्यांचे 2500 रुपये सुद्धा मिळतील. कारण तसा जो पत्र आहे एकक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभाग यांच्या मार्फत हे काढलेलं आहे. म्हणजे आता सर्व दिव्यांग बांधवांची दिवाळी गोड होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, जवळील तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन आपलं UDID card, आधार कार्ड आणि दिव्यांग प्रमाणपत्र हे घेऊन जा आणि जेणेकरून तुमचं सुद्धा जर तुम्हाला अजून हा जो लाभ आहे प्राप्त झाला नसेल, तुम्हाला सुद्धा लाभ लवकरात लवकर दिवाळीपूर्वीच प्राप्त होईल. तर अशाच प्रकारे महत्त्वाच्या अपडेटसाठी yojanakatta हे चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं निश्चित व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या ठिकाणी निश्चित माहिती देता येईल. आणि हो, ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या दिव्यांग बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा दिलासा मिळू शकतो. धन्यवाद, पुन्हा भेटू.